नमस्कार, मी Manisha Kulkarni. तर मी आज तुम्हाला कोणती रेसिपी वगैरे काही दाखवणार नाही आहे. तर मी डीमार्टमध्ये गेलेले होते, तर मी कोणतं कोणतं तिथून वस्तू आणलेल्या आहेत ते आपण बघणार आहोत. तर तुम्हाला माझ्या बाजूनी पसारा दिसतच असेल, तर आपण बघू काय काय आणलेलं आहे. तर जसं हाताला येईल त्या पद्धतीने मी तुम्हाला ते दाखवतीये. तर सर्वात पहिल्यांदा हे मी दाखवतो तुम्हाला, हे चोकोपाय आणलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये 18 पीस असतात. माझ्या मुलाला खूप आवडतात, त्याच्यामुळं मी हे नेहमी डीमार्टमध्ये गेल्यावर घेतच असते. तर हे घेतलेले 18 पीस आहेत ह्याच्यामध्ये आणि आपल्याला हे तसं एक एक घ्यायला गेल्यावर परवडत नाही, तर असं एकदम घेतल्यावर आपल्याला ते परवडतं, त्याच्यामुळं मी हे घेतलेलं आहे. आणि माझ्या बहिणीच्या मुलीलासुद्धा हे खूप आवडतं. तर दोघांनी, आता ते दोघंही मोठे झालेले आहे. माझ्या बहिणीची मुलगी डॉक्टर झालेली आहे आता, तिलासुद्धा हे खूप आवडतं. तर मला नेहमी तिची पण आठवण येत असते घेताना, तर मग मी हे नेहमीच घेते. तुम्हीसुद्धा घेऊन बघा, छान असतं हे. त्याच्यानंतर हे मी डेअरी मिल्कचे मिनी चॉकलेट घेतलेले आहे. तर ह्याची चव पण खूप छान असते. हे तर मला स्वतःलाच आवडतात, त्याच्यामुळं मी हे नेहमी घेते. तर हे सुद्धा आपल्याला तिथून घेतल्यावर हे परवडतं आणि ह्याच्यामध्ये जास्त पीसेस असतात, त्याच्यामुळं मी हे सुद्धा घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी हे बिस्किट घेतलेले आहेत. तर 1 किलोचे बिस्किट आहे. तर हे बिस्किट आपले ज्वारीचे आहेत आणि त्याच्यामुळं ब्रिटानिया न्यूट्री चॉईस चे आहेत हे. आणि हे बिस्किटं खूप चांगले आहेत, याने वजनही वाढत नाही ज्वारीचे असल्यामुळे. आपण जे नेहमी बिस्किटं आणतो तर त्याच्यामध्ये सर्व मैदा असतो, तर ह्याच्यामध्ये मैदा वगैरे काही नाही आहे. तर ह्याच्यामध्ये हे ज्वारीचे आहेत, वजन वाढण्याची आपल्याला भीती नाही आणि आमच्या घरामध्ये बिस्किटही आवडत नाही, त्याच्यामुळं मी वेगळं असं हे नेहमी घेत असते. मला स्वतःलाही बिस्किट आवडत नाही, पण हे बिस्किट मला खूप आवडतं. हे बघा, बघू शकता. आणि हे परवडतं, 199 रुपयाला आहे, तर हे आपल्याला 169 रुपयामध्येच तिथं मिळालेलं आहे, त्याच्यामुळं मी हे घेतलेलं आहे. एक घेतल्यावर हे बरेच दिवस जातं, त्याच्यामुळं मी हे 1 किलोचं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे कोलगेट घेतलेले आहे मी. तर ह्याच्यावर पण ऑफर चालू होती, तर कोलगेट मॅक्स फ्रेश घेतलेली आहे मी. तर आम्ही घरामध्ये वेगवेगळे जे वापरतो त्या पद्धतीने मी घेतलेली आहे. तर ही कोलगेट मॅक्स फ्रेशसुद्धा खूप चांगली आहे, याने दात स्वच्छही निघतात आणि दात आपले दुखतही नाही, त्याच्यामुळं मी ही घेतलेली आहे. त्याच्यानंतर वाघ बकरी चहा घेतला आहे मी. तर हा काही आम्ही वापरत नाही नेहमी, पण यावेळेस बरेच जण म्हणे हा चांगला असतो, तर यावेळेस बघू म्हटलं वापरून कसा आहे कसा नाही. तर याने चहासुद्धा घट्ट होतो असं म्हणतात. तर मी परिवार चहा आणत असते नेहमी, तर यावेळेस बदलून पाहिलेला आहे, जास्त काही घेतला नाही, त्याच्यामुळे मी हे लहानच पॅक घेतलेला आहे. तर बघू कसा लागतो तो आणि वापरल्यानंतर सांगेलच मी तुम्हाला हा चहा चांगला आहे का नाही. तर तुम्ही जर वापरलेला असेल तर तुम्ही मला सांगा की हा चहा चांगला आहे का नाही. त्याच्यानंतर मी हे सुरुचीचं मिरची पावडर घेतलेली आहे. तर मी जास्त तिखट वापरत नाही घरात, तिखट खात नाही आमच्याकडे कोणी, त्याच्यामुळे मी तिखट काही घरी करत नाही. तर हे घेतलं आहे मी, बरेच दिवस जाईल आता हे, त्याच्यामुळं. आणि सुरुचीचं चांगलं असतं, हे कलरनी असतं आणि तिखट जास्त नसतं, त्याच्यामुळं मी सुरुचीचं हे नेहमी वापरते. तर हे घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर हे मी लापसी रवा घेतलेला आहे. तर लापसी रवा आम्ही गोड वगैरे नाही करत, तिखटच करत असतो नेहमी, तर आम्हाला आवडतो, त्याच्यामुळे मी हा घेतलेला आहे. तर हा अर्धा किलोचा आहे, तर 2 ते 3 वेळा आपण हे सहज करू शकतो आणि कोणी आल्यावर आपण याचं गोडही करू शकतो. लापसी रवासुद्धा याचा छान होतो गोड केला तर. तर मग आणून ठेवत असते मी घरात, तर ते आणलेले आहे अर्धा किलो मी. त्याच्यानंतर हा एक ब्रश घेतला आहे टॉयलेटसाठी. तर मला लागतो तोच होता आणि गाला कंपनीचा आहे. गाला कंपनीचा घेतल्यावर हा बरेच दिवस टिकतो, त्याच्यामुळं मी हा घेतलेला आहे. तर ह्याच्यावर सुद्धा ऑफर चालू होतीच म्हणून मी घेतला हा, आणि बरेच दिवस आता आपल्याला लागतच राहतो नेहमी. त्याच्यानंतर हे टाटाचं मीठ घेतलं आहे आणि हा 1 किलो बारीक रवा घेतला आहे मी. तर हा सम्राटचा आहे. तर नेहमी मी सम्राटचाच घेते, दुसरा कोणता घेतला तर त्याच्यामध्ये थोडंसं कसं कचकच लागती, त्याच्यामुळं हा सम्राटचाच नेहमी घ्यावा. तर तिथं दुसरासुद्धा आहे, पण तो मी काही कधी घेत नाही. तर हा बारीक मिळाला, तिथं जाड रवा काही नव्हता, त्याच्यामुळे हा मी बारीक घेतलेला आहे. तर जाड रवासुद्धा हा सम्राटचाच घ्यायचा, तर तो चांगला निघतो. तर बाकीच्या ह्याच्यामध्ये थोडी कचकच असती. तो 1 किलोचा घेतला आहे. त्याच्यानंतर ही सेन्सोडाईन पेस्ट घेतलेली ही, तर ही मला लागती कारण माझे दात नेहमी दुखतात, तर त्याच्याकरता मी स्वतःलाच घेतली आहे आणि खूप चांगली आहे. तुम्ही सुद्धा वापरून बघा, तुमचे जर दात वगैरे ठणकत असतील तर याने कमी होतं, त्याच्यामुळं मी हीच वापरते नेहमी. तर माझ्यासाठी घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे मुरमुरे घेतलेले आहेत मी. तर आपल्याला मुरमुरे चिवडा वगैरे करून ठेवणार आहे मी थोडासा, त्याच्यामुळे मी हे घेतलेले आहे. तर आपल्याला दुपारी 4 वाजता भूक लागते, त्यावेळेस मधल्या वेळेमध्ये आपण हे खाऊ शकतो, त्याच्याकरता मी हे मुरमुरे घेतलेले आहे. तर हे अर्धा किलोचं पॅक आहे, तर मी हे 2 घेतलेले आहे. तर अर्धा किलोचा चिवडा करू म्हणलं आणि अर्धा किलो राहू देऊ मुरमुरे. तर कोणाला नुसते मुरमुरे जरी आवडत असतील तिखट मीठ घालून तरी पण लागतात, त्याच्यामुळं मी हे 1 किलो घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे पातळ पोहे घेतलेले आहे. पातळ पोहे म्हणजे हे चिवड्याचे आहेत, तर हे अर्धा किलोचं घेतलं आहे मी. तर अर्धा किलोचं केलं याचा भरपूर चिवडा होतो, तर मग चिवडा करून ठेवला तर बरं असतं, मुलंही खातात आणि आपल्यालाही खावंसं वाटलं घाई गडबडीत कुणी आलं गेलं तर आपण तो तेवढा देऊ शकतो, त्याच्याकरता मी हे घेतलेलं आहे. अर्धा किलोचं आहे हे. आणि त्याच्यानंतर हे सेंधव मीठ घेतलेलं आहे. तर मी हे पण 2 पुड्या घेतलेल्या आहेत 1-1 किलोच्या. तर मी साधं मीठ आणि सैंधव मीठ हे दोन्ही मिक्स करून वापरते. नुसतं सैंधव वापरण्यापेक्षा दोन्ही मिक्स करून हे मी वापरते. त्याच्याकरता मी हे साधंही घेतलेलं आहे आणि सेंधव मीठ पण घेतलेलं आहे. तर सेंधव मीठ शरीरासाठी आपल्या चांगलं असतं, त्याच्यामुळं घेऊ. तर कांदा लसूण मसाला घेतला आहे मी हा. तर कांदा लसूण मसाला मी नेहमी काही मसाल्याचा वापर करत नाही, पण कधी मधी खावंसं वाटलं तर मग त्याच्यामध्ये मसाला टाकण्यासाठी तर मी हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर हा पण लहानच घेतला आहे, हा तर मला बरेच दिवस 3 ते 4 महिने हा मला जातो, त्याच्यामुळे मी काही जास्त घेतलेलं नाही आहे. त्याच्यानंतर हे टोमॅटो सूप, आपल्याला कधी सूप वगैरे प्यावंसं वाटलं तर मग त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे. कधीतरी आपण घाई गडबडीत हे सूप करू शकतो, त्याच्याकरता मी हे 2च घेतले, कारण आम्हाला एवढी त्याची आवड नाही आहे. बाकीच्या ह्याच्यामध्ये आता 2 मिठाच्या पुड्या आहेत. नंतर हे पिअर साबण घेतलेत मी. तर मी नेहमी असा मोठा पॅकच घेते, कारण आम्ही पिअर साबणच वापरतो. तर हे याच्यामध्ये 4 आहे, त्याच्यावर 1 फ्री मिळाला.
तर त्याच्यामुळं मी हा आणि नेहमी आम्ही हाच वापरतो, त्याच्यावर फ्री असो नसो पण आपल्याला जो लागतो तोच मी आणते. तर याच्यावर एक फ्री मिळालेला आहे. तर असे करून हे 5 आहेत. आता ह्याच्यामध्ये फक्त मीठ आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे डेटॉलचं तर आपल्याला लागतच असतं, हे सर्वजण वापरतात. मी सुद्धा हे नेहमी घेतच असते, मला हे लागतं, तर मी मोठाच घेतला आहे आणि हे बरेच दिवस जातं मग. त्याच्यानंतर हे भांड्याचे साबण घेतले 2, हे मोठे आहे, एक काढला म्हणजे तो महिनाभर आपल्याला टिकतो, त्याच्यामुळं मी हे जरा मोठेच घेतले. कधी कधी लिक्विडही वापरते मी, साबणही घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे ॲलोवेराचं तेल घेतलेलं आहे मी पॅराशूटचं. तर हे तुम्ही वापरून बघा, ह्याच्याने केस अजिबात गळत नाही आणि केस याने वाढतात सुद्धा. मी बरेच दिवसापासून वापरते, मी बरेच तेल वापरून बघितले, पण ह्या तेलाने मला खूप फरक जाणवला, त्याच्यामुळं मी हेच तेल वापरते. तर तुम्ही सुद्धा वापरून बघा आणि काय फरक वाटतो ते बघा. त्याच्यानंतर हे मी सर्फ एक्सेलचे फ्रंट लोडचं लिक्विड आणलेलं आहे धुण्याचं. तर हे सुद्धा चांगलं आहे. तर नेहमी मी लिक्विडच वापरते, पावडर काही वापरत नाही मी मशीनला, कारण पावडरीने मशीन खराब होती असं बरेच जण म्हणतात. तर मग मी 2-3 वर्षापासून लिक्विडच वापरते, तर मशीनलाही काही प्रॉब्लेम नाही, कपडे पण चांगले निघतात. तर हे मी सर्फ एक्सेलच वापरते. आणि त्याच्यानंतर आपलं हे नेहमीचं हार्पिक. हार्पिक तर तुम्हाला माहितीच असेल, हार्पिकही खूप चांगलं आहे. आणि हे पण ह्याच्यावर एकावर एक फ्री होतं हे, पण माझं पहिलं पण शिल्लक होतं, त्याच्यामुळं मग मी एकच घेतलं. तर एकावर एक फ्री आहे तरी मी एकच घेतलं मी. आणि त्याच्यानंतर हा मी शॅम्पू घेतलेला आहे. तर हा शॅम्पूसुद्धा चांगला आहे. ऑनियनचा हा शॅम्पू आहे, हे बघू शकता हा तुम्ही. हा बरेच दिवस जातो आणि याने केस चांगले पण होतात आणि वाढतात सुद्धा, त्याच्यामुळं मी हा वापरते. तर माझा मुलगा जास्त करून हा शॅम्पू वापरतो, तर कधी कधी संपला तर मी दुसराही वापरते, पण हा शॅम्पू चांगला आहे. आणि बाकी आता हे तांदूळ आहेत. तर आपले हे नेहमीचं तांदूळ आहेत. आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे मी, कारण तो आम्हाला आवडतो, त्याच्यामुळे हा आंबेमोहर तांदूळ मी घेतलेला आहे. तर आपले डीमार्टचं बिलसुद्धा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर हा असा डीमार्टमधून घेतल्यावर हा नफा मिळतो, त्याच्यामुळं आपण हे डीमार्टमध्ये घेतलेलं चांगलं असतं. त्याच्यामुळं मी हा नेहमी डीमार्टमधूनच घेते. तर आपल्या ह्याच्यामध्ये एवढ्या सामानामध्ये जवळजवळ 1620 रुपयाचा आपल्याला ह्याच्यामध्ये नफा झालेला आहे. तर आपण हे बाहेरून जर आणलं असतं तर आपल्याला हे जास्त पैसे द्यावे लागले असते, पण डीमार्टमध्ये आपल्याला परवडले, त्याच्यामुळं मी हे सर्व डीमार्टमधून आणलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा कुठून किराणा आणता आणि डीमार्टमध्ये काही कशा पद्धतीने असतं, तर हे तुम्ही मला सांगा. मी जेवढं काही आणलेलं आहे ते तुम्हाला सर्व दाखवलेले आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा किराणा आणलेला ते सांगा.